म्हणजे बोलता ते झालं. हा बरं वाटलं. हा बोला, काय म्हणता? हात नाही लावायचं, लांबून लांबून बोलायचं.
जावई
पहिलेच लग्नाच्या.
त्याच्या पहिले फुगा फुगवले, आता काय राहिलंय?
हा, पण तो फुगा मीच फुगवला हे कशावर? त्या होणाऱ्या बाळाचा बाप मीच आहे कशावर?
पोरगी म्हणते माझी,
लाख म्हणत असाल, मी म्हणायला पाहिजे ना.
पोरगी सांगत आहे ना माझी.
अरे सांगत असेल लाख, पण मी मानायला पाहिजे ना.
अरे सरळ म्हण ना, पैसे पाहिजेत म्हणून.
हा,
अरे मी माझं पूर्ण खंडार विकेल माझ्या पोरीसाठी. एकटी एक पोरगी आहे माझी.
अरे काय एक एक पैसा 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 म्हणता, असा कोणता तुम्ही कमावणार पैसा? मेहनतीने कमावला, कष्टाचा पैसा आहे हा. सगळ्या याची टोपी त्याच्या डोक्यात, त्याची टोपी त्याच्या डोक्यात करून बेईमानीने पैसा कमावलेला आहे. आणि अशा बेईमानाच्या पैशात ठुमतो मी. अरे जी एका जागा आहे, उपाशी ठेवणार तिला, सुखात ठेवीन, काही कष्ट करीन. पैसा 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 करता. तुम्हाला खरं खरं सांगतो, मी लग्न करेन, पण माझ्या दोन अटी आहेत. हा, खरं म्हणजे तुमच्यावर माझा विश्वास नाही, तुमचं बोलणं चालणं जरा मला वेगळंच वाटतं. मला पहिले तुम्ही मनाला स्वीकारता की नाही तुम्हाला पाहायचं आहे, त्याच्यानंतर मी विचार करेन.
बापू हो म्हणा, हो म्हणा, हो म्हणा.
हा हा हा
हो हो असा प्रेमानं
हो
हा
हो
कोयल बोले तरी पण मला विश्वास नाही. तुम्ही एक काम करा, नाचून दाखवा बरं.
बापू हो म्हणा. मावशीच्या लग्नात नाचला होतात ना?
तुझ्या मावशीच्या
काय बोलू नका, मग माहिती किती भयानक तुमच्यासोबत. पहिलंच
आता हेच राहिले होते दिवस पाहायचे. म्हणून सांगतो ना, दहा पोरं परवडले पण एक पोरगी नाही परवडली.
काय बडबडून राहिले, मी चाललो नाही का, मला वेळ नाही. तुम्ही हा डान्स करता की आंबे तोडता? हा असा कोणता डान्स हो? अरे पोरीचं लग्न होणार आहे, चांगलं तुफान येऊ द्या, वादळ येऊ द्या, मैत्रीत नाचण्यासारखं काय नसता.
बस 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 होते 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 होते.
खूप झाला डान्स.
आता समजलं आता. हा? हे हो. हा का? अच्छा, आठवण झाली. ठीक आहे, माझ्या लक्षात आलं की तुम्ही मनापासून आता स्वीकारलं. आता महत्वाची आहे, आपले श्यामभैया आणि कामिनी वहिनी ओळखता तुम्ही त्यांना?